उमरगा तालुक्यातील महालिंगराय वाडी येथे ग्रामदैवत महालिंगराय देवाची यात्रा दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री महालिंगराय देवाची यात्रा ही दिनांक 26 ऑक्टोबर 2025 वार रविवार रोजीपासून सुरू होत आहे. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील अनेक भाविक मोठ्या श्रद्धेनं, भक्तीनं मोठ्या संख्येनं उपस्थिती दाखवतात. रविवारी संध्याकाळी 5 वाजता श्री महालिंगराया देवाची पालखी गावात येते आणि संध्याकाळी 12 वाजता छबिना निघतो. यावेळी श्री महालिंगरायाचे पुजारी यांच्या अंगामध्ये देवाची सवारी येऊन पुढील भाकीत सांगितलं जातं. म्हणजे पुढील येणारा काळ कसा असणार याचं भाकीत सांगितलं जातं. या श्री महालिंगराया पुजारी यांनी सांगितलेल्या भाकितावर पंचक्रोशीतील नागरिक आणि भक्त यांची खूप श्रद्धा आहे आणि हे भाकीत सर्व सत्य असते असं म्हणणं आहे. तसेच दुसऱ्या दिवशी 3 वाजता गावातील गायरान क्षेत्रात मोठ्या उत्साहानं जंगी कुस्त्यांचं नियोजन केलंय. ते दरवर्षी केलं जातं. याही वर्षी जंगी कुस्त्यांचं नियोजन यात्रा कमिटी आणि गावातील ग्रामपंचायत नागरिक यांच्या वतीनं करण्यात आले. कुस्त्यांचा कार्यक्रम संपल्यानंतर संध्याकाळी गावातील सर्व नागरिक देवाला साखर ठेवून एकमेकांना साखर देऊन आनंद द्विगुणित करतात आणि श्री महालिंगराया देवाला सोमवारी निरोप देतात. ही सर्व माहिती श्री महालिंगराय यात्रा कमिटी अध्यक्ष बाबूराव रामतीर्थे, उपाध्यक्ष पुरुषोत्तम दत्तात्रय जाधव, सचिव प्रवीण धनराज जाधव, सदस्य सुधाकर शिवराम जाधव आणि गावातील सर्व नागरिक यांनी दिली.
चालू कर.
बोलू. आपल्या गावातील महालिंगराय देवस्थान यांची यात्रा 26/10/2025 रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व वार रविवार आणि सोमवार असे 2 दिवस यात्रेचं निमित्त साधून सर्व ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व नागरिक यांना सूचित करण्यात येत आहे. तरी सर्वांनी अगत्याचे निमंत्रण स्वीकारावे ही नम्र विनंती. कुस्त्याचा कार्यक्रम 27 तारखेला 3च्या नंतर वार सोमवार या दिवशी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्यावी.
प्रतिवर्षाप्रमाणे महालिंगरायवाडी या देवस्थानात देवाची यात्रा महालिंगरायवाडी या गावात भरत आहे. तरी दिनांक 26/10/2025 वार रविवार या दिवशी महालिंगरायाची यात्रा त्या दिवशी करण्याचे आहे आणि दुसऱ्या दिवशी वार सोमवार दिनांक 27/10/2025 वार सोमवार या दिवशी कुस्त्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमी नागरिकांनी आमच्या गायरानामध्ये म्हणजे गावाच्या गायरान इथे ठीक 3 वाजता तिथे हजर राहावे आणि तेथे 3 वाजता कुस्त्याचा हा प्रोग्राम सुरू होईल. तरी सर्वच गावातील व गावाच्या पंचक्रोशीतील सर्वच नागरिकांना या कॉन्फरन्सद्वारे सगळ्यांनाच अगत्याचे निमंत्रण आम्ही आमच्या कमिटीद्वारे देत आहोत. धन्यवाद.
ग्रामदैवत महालिंगराया आणि महालिंगरायवाडीच्या पंचकृषीतील सर्व.
व यात्राप्रेमींना कळविण्यात येते की महालिंगराय देवस्थान कमिटीतर्फे हे निवेदन जाहीर होत आहे आणि 26/10/2025 रोजी महालिंगराय देवस्थानची यात्रा व त्याच रात्री सबिन्याचा कार्यक्रम व उर्वरित कार्यक्रम दुसऱ्या दिवशी 27/10 रोजी 3 वाजता कुस्त्याचा फड हा व गायरानावर भरवण्यात येईल प्रतिवर्षाप्रमाणे. तरी हे सर्व निवेदन महालिंगरायवाडी आणि महालिंगरायवाडीतल्या पंचकृषीतल्या सर्वच महालिंगरायाच्या भक्तप्रेमींना ही एक सूचना म्हणून देवस्थान कमिटीतर्फे देण्यात येत आहे.
Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख.